नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी मार्गदर्शक जाकीर मंसुरी. तर आपल्या कोकमठाण भागात तसेच इतर भागात उन्हाळ कांद्याचं बी रोप टाकायची प्रक्रिया चालू आहे. तर बऱ्याच शेतकरी बांधव डायरेक्टली शेतामध्ये कांद्याचं बी टाकत असतात. त्यामुळे काय होतं, जी जमिनीतली बुरशी तसेच जी बियाण्याची बुरशी, त्यामुळे काय होतं, बी टाकल्यानंतर बी जर्मिनेशन झाल्यानंतर बऱ्याचशा बुरशींचा अटॅक होऊन ते बी ते रोप मरून जातं. तर त्यामुळे काय होतं, आपल्या एका एकरी 2 ते 2.5 किलोमध्ये 1 एकर रोपात 1 एकर कांदा लागवड होत असते. तर बरेचसे शेतकरी बांधवांचे पायली पायली भरात सुद्धा 1 एकराची लागवड होत नाही. तर त्याला कारण हेच का जे सुरुवातीला रोपाची भरपूर प्रमाणात मर होत असते. तर ह्या मर रोखण्यासाठी आपण कांद्याची बियाची बीज प्रक्रिया करू शकतोय. त्यासाठी मार्केटमध्ये बरेचसे औषध असतात. आता आपण हे UPL कंपनीचे इलेक्ट्रॉन हे औषध वापरत आहोत. तर याच्यात ॲझोस्ट्रोबिन आणि थायफोनेट मिथाईल ही दोन बुरशीनाशक आहे आणि थायमुक्तझाम ही एक कीटकनाशक आहे, जेणेकरून जमिनीतले कीटक पण बियाला खाऊन किंवा कतरून खराब नाही करणार. तर याच्यामुळे काय होणार आहे, जमिनीतले बुरशी आणि किडींपासून दोन्हीपासून संरक्षण होणार आहे. जे आपलं बी उगवणार आहे त्याला 8 ते 10 दिवसापर्यंत बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण भेटणार आहे. तर आता ही आपण याच्यावर कशी बीज प्रक्रिया करणार ते पाहतोय. तर आता आपण याच्यात जवळजवळ किती मिली टाकले,
100
100 मिली औषध टाकलेलं आहे. त्याच्यात अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे. तर आता आपले प्रगतशील शेतकरी अमोल भाऊ खांडगे पाटील तसेच तेजस शेठ रक्ताटे हे सध्या रात्री 11:30च्या दरम्यान आता आपण ही बीज प्रक्रिया करतोय. तर इकडं आपण काही बीज प्रक्रिया केलेली आहे. तर हे आता आपण वाळायला टाकलेलं आहे. तर आता जवळजवळ हे अर्धा ते 1 तास झाला याला. तर एकदम याचे जे ओलवा होता, जे मॉइश्चर होतं ते पण वाळलेलं आहे. आणि ह्या इकडं ह्या गोण्यांमध्ये आपण जे तयार झालेले बीज प्रक्रियाचं बियाणं आहे तर हे पण आपण याच्यात ठेवलेलं आहे. तर आता हे उद्या सकाळी आपण पेरणीसाठी वापरणार आहे. इकडं तेजस सेठ रक्ताटे आणि अमोल भाऊ खांडगे हे दोघं आता सध्या बीज प्रक्रिया करताय. तर माझं शेतकरी बांधवांना एकच सांगणं आहे का बियाणं टाकायच्या वेळेस ही काही बाटली खूप महाग नसते, तर तुम्ही बीज प्रक्रिया केली पाहिजे, जेणेकरून जी होणारी रोपाची मर आहे तर ती कमी प्रमाणात होईल. तुम्ही हेच औषध नाही तर स्वाल कंपनीचं कॅस्केड म्हणून येतं, BSF कंपनीचं झेलर येतं, त्यानंतर बायर कंपनीचं एव्हरगोल एक्सटेंट येतं किंवा बाविस्टीन पावडर आपण वापरू शकतो बीज प्रक्रिया. तर हे प्रत्येक औषधाचे प्रमाण कंटेन वाईज वेगवेगळे येते. याचे 10 ml प्रति किलो बियाण्याला आपण प्रमाण वापरत आहे. तर 2 मिनिट आपण पाहू शकतो कशी चालू प्रक्रिया.
बीज प्रक्रिया करताना मित्रांनो <clears throat> बियाणे जास्त रगडायचं नाही. आता हे आता औषध टाकून दिलेलं आहे आपण आता सगळं. तर आता बियाणे न रगडता फक्त हळूवारपणे खालीवर खालीवर करायचं आहे. अमोल करून दाखव. त्याच्यात बी टाका डायरेक्ट. हे बघा, एकदम हळूवारपणे औषध त्याला चिटकतंय. आणि मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटतं की या बीज प्रक्रियेला बियाला औषध चोळणे म्हणजे असे डायरेक्ट हाताने रगडणे नव्हे, तर नॉर्मली फक्त आपण हे बी खालीवर करतोय आणि ऑटोमॅटिक हे औषध सगळ्या बियाला चोळल्या जाणार आहे. तर बीज प्रक्रिया संबंधित काही प्रॉब्लेम असला तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती विचारू शकताय. आणि त्यानंतर जरी काही प्रॉब्लेम आला तर कुठलाही प्रकारचा कांद्याचा प्रॉब्लेम असो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. 4 ते 5 दिवसात 100% रिझल्ट भेटून जाईल औषध फवारल्यानंतर. धन्यवाद.